नमस्कार, मी गणेश राजेंद्र यादव, प्रभाग चोवीस मधनं इच्छुक होतो. माझ्या पत्नीला म्हणजे उज्ज्वला यादव या हिला तिकीट मिळालेलं आहे आपल्या प्रभाग चोवीस मधनं ब मधनं ओपन महिला. आपले आमदार सुनील भाऊ कांबळे आणि राज्यमंत्री दिलीप भाऊ कांबळे व आपले सभागृह नेते यांनी आणि मुरली अण्णा मोहोळ आणि आपल्या मत पुणे शहराचे अध्यक्ष धीरजी भाऊ घाटे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, एक कार्यकर्ता म्हणून मला तिकीट भेटले. कारण एवढे आज तेवीस वर्ष झाले की मी या प्रभागात काम करतोय. निस्वार्थपणाने काम केल्यामुळं हा आणि एकनिष्ठ कार्यकर्ता असल्यामुळं मला हे तिकीट दिलं. मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि भारतीय जनता पार्टीचं मी धन्यवाद मानतो.
काय नेमकं प्रभागाची कसं काम काय आहे किंवा कसं वाटतंय तुम्हाला प्रभागात?
आमदारांच्या विकास निधी जवळजवळ मी दोन ते तीन कोटी रुपये आमदारांचे ह्या प्रभागात आणलेत की बाबा ड्रेनेज लाईन असो, आपले कॉन्क्रीट लाईन असो, आणि मी वैयक्तिक बा लोकांची नाही का समस्या किंवा ॲडमिशन असो, हे सर्व काय या भागातल्या गोरगरीब जनतेसाठी मी केलंय. आणि मी ह्या झोपडपट्टीतला लहानाचा मोठा कार्यकर्ता झालेला आहे. मला माहिती आहे की ह्या झोपडपट्टीत काय काय समस्या आहे, बा ड्रेनेज लाईनची समस्या आहे, आपल्या संडासाची समस्या आहे, म्हणजे स्वच्छ स्वच्छता, या भरपूर अशा समस्या, स्वच्छता, हे सर्व.
तुम्हाला म्हणजे म- महिलेला तिकीट मिळा- मिळालं आणि महिलेसाठी अं, ज्या योजना आहेत त्याबद्दल जरा सांगता का?
हा लाडकी बहीण योजनेचे जवळजवळ आम्ही सात आठ दहा हजार फॉर्म इथनं भरलेले आहेत. परत मी उज्ज्वला गॅस हे जवळजवळ साडेपाचशे, जेव्हा आपले मंत्री दिलीप भाऊ कांबळे हे मंत्री होते त्यावेळेस मी कार्यक्रम केला होता रास्तापेठेत की उज्ज्वला गॅसच्या निमित्ताने मी साडेपाचशे लोकांचे महिलांचे मी काम केले.
काय वाटतं तुम्हाला आता म- लाडकी बहीण ही गेम चेंजर ठरणार असं वाटतंय का? कारण तुमच्या मिसेसला तिकीट मिळालंय नाही का, मग तुम्हाला न्याय दिला असं वाटतंय एकंदरीत?
हो ना, हा हो हो लाडकी बहीणच इथनं गेम चेंजर राहील. आणि आपले जे पक्षाचे कार्यकर्ते आणि जे मी जे काम केलंय इतक्या वर्षाचं, त्या कार्यकर्त्याला तिकीट मिळण्यामुळं हे सगळं व्यवस्थित होईल आणि माझी बायको बहुमताने विजयी होईल.
पॅनल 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 कसा राहील?
पॅ पॅनल भरपूर जोरात आमचा ह्या प्रभागातून चारही कमळच लागतील,
कमळचा विजय निश्चित समजा.
कमळाचा विजय निश्चित. कारण काय काय यांचे पॅनलच व्हाय नाही, तेव्हा आमचे पॅनल झाले तेव्हा यांनी मग जाऊन फॉर्म भरलेत की कुणी कुठं कुठं जायचं.
काय वाटतं मोदी साहेबांचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं?
मोदी साहेबांचं मोदी साहेबांनी आपल्या या देशाचं नाव भरपूर उज्ज्वल केलेलं आहे आणि मोदी साहेबांमुळं भरपूर अशी जगाच्या पाठीवर एक छाप आहे की बाबा भारताचा कुठेही जाऊन द्या नागरिक की बाबा त्या देशात दिसला की ते म्हणतात नाही हा भारतीय आहे, त्याला सन्मानाने बघतात. आज जी ही परिस्थिती आहे, कारण काँग्रेसच्या काळात काय व्हायचं की भारताचा जर जिथं जिथं गेला माणूस की त्याला बघण्याची दृष्टिकोन वेगळा होता. आता मोदीजींच्या ना मुळे आपल्या भारताचं नाव पूर्ण देशात आहे.
आणि देवेंद्र फडणवीसांना
फडणवीस साहेबांमुळे आपल्या हे जे महाराष्ट्राचं जे राजकारण आहे हे चांगलं चाललेलं आहे, कारण तीन पक्ष घेऊन आपण देवेंद्र फडणवीस साहेब हे काम करतात हे. आणि जो आपल्या भागात समजा पुणे शहरात असून द्या की मेट्रो असो, याला भरपूर अशा आणि लाडक्या बहिणीमुळे त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत. धन्यवाद.
फक्त एक करा.